एका पालखीमध्ये शिवाजी काशीद आणि दुसऱ्या पालखीमध्ये छत्रपती शिवाजी राजे बसलेले आहेत. शिवाला विचारलं, शिवा, खानाला भेटायला आमचं रूप धरून जाशील? होय राजा, का नाही जाणार? पण शिवा, याचा परिणाम काय होणार आहे तुम्हाला ठाऊक आहेत का तुला? होय राजा, जर का खानानं मला पकडलं तर खान मला ठार केल्याशिवाय राहणार नाही. पण राज, मी जन्माला जरी शिवाजी काशीद म्हणून आलो असलो तरी मरताना मात्र शिवाजी राजा म्हणून मरणार आहे. हे सुख काय कमी आहे का? हे सुख काय कमी आहे का? छत्रपती शिवाजी राजांनी शिवाला कडकडून मिठी मारली. मंडळी, डोळ्यातील दोन अश्रूसाठी आपल्या जीवाचं रान करणारा, आपल्या जीवाचं प्राण देणारे मावळे तयार झाले होते. आणि अखेर एका पालखीमध्ये शिवाजी काशीद हुबेहूब दिसणारा, शिवगंध कपाळाला, जिरे टोप डोक्याला, अंगरखावरती चढविला असा तोच शिवाजी काशीद. आणि दुसऱ्या पालखीमध्ये शिवाजी राजे बसलेले आहेत. दोन पालख्या दोन दिशेला गेला आणि एका पालखीला खानाच्या शत्रू सैन्यानं गराडा घातला आणि शिवा पकडला गेला. शिवाला विचारलं, बाहेर ये. आणि पण काही लोकांचा चेहरा काळा पडला. खान बघत आहे शिवाकडे. पण काही लोकांचा चेहरा काळा पडला. खान गरजला, क्यों बे उल्लू के औलाद, मुंह क्यों काला पड़ा? खान, हुजूर माफ करो, पण आपण पकडलेला शिवाजी हा नावाचा आहे, पण हा शिवाजी न्हाव्याचा आहे. क्या बक रहे हो सैनिको, अभी जाके शिवा को पकड़कर हमारे सामने ले आओ. शिवा काशीद मारला गेला. आणि इकडे इकडे गडाच्या पायथ्याशी काय इतिहास घडला? त्या खिंडीमध्ये भूतो न भविष्याचा इतिहास घडला. काय इतिहास घडला? बाजी म्हणत आहे, राजा राजा तुम्ही जावा, राजा तुम्ही विशाळगड गाठा. गनिम यायला लागलेला आहे. राजा म्हणायला लागले, राजा बाजी नाही, आम्ही आजवर अनेक मावळे गमावले, परंतु आम्हाला आमचा सखा, आमचा गडी, आमचा मावळा अजून गमवायचा नाही. तुम्ही बाजी चला, बाजी चला. नाही राजा नाही. अहो लाख जाओ पण लाखाचा पोशिंदा राहो राजा, लाखाचा पोशिंदा राहो, लाखाचा पोशिंदा राहो. बाजीने राजांना सांगितलं, राजा गडावर गेल्यानंतर आम्हाला फक्त इशारा द्या, तुम्ही गडावर पोचलात याचा इशारा द्या, तोफांचे भार उडवा. राजे गड चढायला लागलेले आहेत आणि या खिंडीमध्ये भूतो न भविष्याचा इतिहास घडला. काय इतिहास घडला? खिंडीच्या राहून तोंडाला खिंडीच्या राहून तोंडाला हर हर शब्द गरजला, बाजी प्रभू गरम लय झाला, फटक्यात 10-5 आला, यमपुरीचं तिकीटच त्याला, लाल रंग आला खिंडीला, इंच इंच जखमा अंगाला, फटकन वार कुणी केला, रक्ताचा उडतो कारंजा, धाडकन पडला जी जी.
धाडकन पडला जी जी, धाडकन पडला जी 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 जी.
रक्ताचा उडतो कारंजा, धाडकन पडला जी जी जी, धाडकन पडला जी.
धाडकन पडला जी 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 जी.
त्या बाजी प्रभूची आली वेळ ती सरती जी जी जी, वेळ ती सरती जी जी रजी रजी. मंडळी मंडळी, त्या खिंडीतील माती जर का पाण्यात टाकली तर रंग येईल बाजीच्या रक्ताचा, इथे स्कंद येईल बाजीच्या पराक्रमाचा. नव्हे नव्हे तर या खिंडीला कान लावला तर आवाज ऐकू येईल बाजी प्रभूंच्या गर्दनेचा. हर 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 शाहीर गुरु राज कुंभार आ शाहीर गुरु राज कुंभार, शाहीर गुरु राज कुंभार, गुरु माझे थोर, गुरु माझे थोर, देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार,
देवानंद माळी ज्ञान देणार, देवानंद माळी ज्ञान देणार.
बापूराव पोवाडा लिहिणार,
बापूराव पोवाडा लिहिणार, बापूराव पोवाडा लिहिणार.
वडिलांचा आशीर्वाद असणार म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी जी, म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी जी जी, म्हणून पोवाड्याला रंग भरणार जी जी र जी र जी.